नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे आणि हा आहे ज्येष्ठ गौरी आगमनाचा आदला दिवस. तर इथे आमची तीच सगळी लगबग आणि तयारी चालू होती. इथे माझ्या आजीनी कळसासाठी आणि देवीसाठी हार आणलेला होता, तर बस तेच लावणं चालू होतं. या दिवशी खूप छोटी मोठी कामे चालू होती आमच्या मागे की सगळं काही चेकलिस्टमधलं कंप्लीट व्हायला पाहिजे, तर तेच चालू होतं. आणि मग इथे छान प्रकारे देवीला हार घालून दिला, पूजा वगैरे होऊन गेलेली होती आधीच, तर बस हार वगैरे असं फुलं वगैरे ठेवायला चालू होते. आणि मग तेच आमचं थोडंफार चालू होतं. इथे कळसाचा हार हे ते आणि मग सगळं तिथलं थोडंफार पटकन आवरसावर करून माझ्या आजीने अशा फुलवाता बनवायला घेतल्या होत्या. हा सिलिकॉन मोल्ड मी मिशोवरून ऑर्डर केला आहे. जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही याची लिंक नक्की कमेंट करा, मी याची लिंक शेअर करून देईल तुम्हाला. आणि इथे मी तूप आणि 2 कॅन्डल्स अशा मेल्ट करून या फुलवाती तयार केलेल्या होत्या. आणि याला साधारण 5 ते 10 मिनिट फ्रीझरमध्ये ठेवायचं आणि तुमच्या फुलवाती लगेच सेट होऊन जातात. जवळपास 90 फुलवाती ॲट अ टाईम याच्यात तयार होतात, जे की कार्यक्रमात सोपं पडते सगळ्या काही गोष्टींसाठी. आणि मग इथे पटकन स्वयंपाकाची पण तयारी चालू होती की जवळपास सगळं काही होऊन गेलं होतं आमचं लवकर, कारण की नंतर आम्हाला डेकोरेशनच्या मागे वगैरे लागायचं होतं, डेकोरेशन वगैरे पण करायचं होतं, तर मग त्याच्यासाठीच. आणि मग इथे आमची आरतीची तयारी झालीच होती. देवीला असं प्रसादाचा नैवेद्य वगैरे लावून पाणी वगैरे सारून झालेलं होतं. आणि मग इथे बस पंचारतीच तयार करणं चालू होती. सगळे जवळपास येऊनच गेले होते आरतीसाठी. आणि मग आम्ही आरतीला सुरुवात केली होती, कारण पप्पाजींना ऑफिसमध्ये वगैरे पण जायचं असतं, तर आम्ही शक्यतो 11पर्यंतच आरती आटपवण्याचा प्रयत्न करतो. आणि मग या दिवशी तर तसेच आम्हाला भरपूर कामे होती. सो इथे आमचं सगळं जेवण वगैरे आटपून गेले होते आणि आता वेळ होती डेकोरेशनची, तर मग आम्ही डेकोरेशनचीच तयारी करायला लागलेलो होतो. हा फ्लेक्स प्रिंट करून आणलेला होता, पण हा मला काही इतका विशेष आवडला नव्हता. हा माझ्या थीमसोबतच मॅच करत नव्हता, म्हणून मग आम्ही विचार केला की याला पूर्ण न्यूजपेपरचे दगड बनवून कवर करून घ्यायचं. तर मग तिथे तेच चालू होतं की इथे छोट्यापासून मोठ्यापर्यंत सगळेजण आम्ही न्यूजपेपरचे दगड बनवून ट्रान्सपरंट टेपने त्याला चिटकवत होतो, कारण डबल सायडेड टेप किंवा फेविकॉलनी ते काही कामाचंच नव्हतं. ते आम्ही स्प्रे पेंटनीच पूर्ण कलर केलं होतं. ते ब्राऊन आणि ब्लॅक स्प्रे पेंट आणलेलं होतं. तर बस मग तेच आमचं चालू होतं की ब्राऊन आणि ब्लॅकचं मिक्सचर करायचं होतं. हा स्प्रे पेंट अर्ध्यातच संपून गेला होता. तर मग काही गोष्टींना आम्ही खाली जे आर्टिफिशियल झाडं असतात, जे पानं असतात, जे काही फ्लावर पॉटमध्ये वगैरे ठेवायचे असतात, आम्ही मग खालची पूर्ण हे त्यांनी कवर केलेली होती की ते असं दिसलं नाही पाहिजे म्हणून. तर बस तेच चालू होतं आमचं की पूर्ण इथे कवर करायचं. आणि या स्प्रे पेंटमुळे पण बराच गोंधळ होतो. तर हे पण सजेस्ट करेल की हे असं काहीच घरात करू नका, हे तुम्ही कुठेतरी बाहेर करा. हे तर आम्ही महालक्ष्मी बसते त्या रूममध्ये केलं होतं, त्याच्यामुळे पण खूप कचरा झाला होता आणि नंतर ते पुन्हा रूम आम्हाला साफ करावं लागली होती. तर मग तुम्ही असं काहीच करू नका. होता होता पूर्ण संध्याकाळ होऊन गेली होती आणि मग आम्ही सगळेजण महालक्ष्म्या बसतात तेव्हा नवरात्रात सगळे असे मेहंदी वगैरे छान काढत असतो. तर मग इथे मेहंदीवाली ताई वगैरे आली होती आणि इथे माझी मेहंदी चालू होती. नंतर आमच्या वहिनींकडे 9 कन्या पूजनाचा कार्यक्रम होता, तर मग तिथे गेली होती मी. तर मग तिथलं पण थोडंफार असंच आणि मग इथे आरती वगैरे होऊन गेली होती. तर मग आरती झाल्यानंतर आज प्रसादात बासुंदी होती. आणि मग इथे ते जे तुम्हाला दिसत आहे ना फ्लावरचे मोठे मोठे बॉर्डर्स, हे त्या म्हणजे आम्ही दरवेळेस डेकोरेशनची ऑर्डर देऊन देत असतो, पण यावेळेस आम्ही ठरवलं होतं की असं स्वतःहून काहीतरी घरी करायचं म्हणून मग आम्ही अशा प्रकारे काहीतरी क्रिएट केलं होतं. तर तुम्हाला जे सगळं काही ग्रीनमध्ये दिसत आहे ते सगळं घरचं होतं आणि जे मोठे मोठे जे बॉर्डर्स आहेत फुलांचे ते त्यांच्याकडून होते. आणि घरी पण अशा प्रकारे छान लाईटिंग वगैरे लावून झाली होती, खूप सुंदर असं दिसत होतं. आणि इथे रात्रीचे 11:30 वाजले होते. तर उद्या म्हणजे दुसऱ्या दिवशी इथे उपास असतो सगळ्यांचा, तर मग त्यांच्यासाठी सगळ्यांसाठी साबुदाणा भिजवायचं चालू होतं आणि आंबीलसाठी ज्वारी भिजवायची होती. तर मग मी मम्मीला म्हटलं होतं की यावेळेस आंबील जी काही पूर्ण असते स्टार्टिंगपासून ती मीच बनवणार, तर तू मला सांग ते कसं कसं करायचं आहे. तर मग इथे मम्मी पण जरा गाईड करत होती, ती येईपर्यंत मी साबुदाणा वगैरे भिजवून घातला आणि मग ती आल्यावर ती सांगत होती की आंबील कशी कशी हे करायची असते. तर आमच्या घरी असं असते की जे पहिल्या वर्षापासून तुम्ही जितकी आंबील घेताय की एक की सव्वा पायलीची काहीतरी असते. तर मग तीच दरवर्ष कंटिन्यू होते तितकी आंबील. तर तीच मला सांगत होती की असं कसं कसं घ्यायचं आहे, कसं कसं टाकायचं आहे. तर मग तेच आंबील कशी बनवायची हे शिकणं चालू होतं. ज्वारीचा एक कण पण असा खाली पडला नाही पाहिजे किंवा तुमच्या पायाखाली वगैरे आला नाही पाहिजे, हे सगळं काही बघावं लागतं. आणि त्याचं पाणी पण बाहेर फेकता नाही येत. महालक्ष्म्या जेव्हा बसतात तेव्हा एक गड्डा असा खोदला जातो घरातच, त्याला समुद्र असं म्हणतात. त्यांचं सगळं पाणी वगैरे त्यातच टाकावं लागतं. जे 2-3 दिवस जोपर्यंत त्या असतात त्यांच्यासाठी तुम्ही काही नैवेद्य बनवत आहे किंवा काहीही गोष्ट तुम्ही घरात असं करताय तर ते सगळं पाणी आम्ही त्या समुद्रात टाकतो. आणि मग इथे दुसऱ्या दिवशी हवन पूजा वगैरे पण असते आमच्या घरी सकाळी घटाच्या शांतीसाठी आणि दुर्गादेवीसाठी. तर मग सकाळी इतका वेळ आवरायला मिळाला नसता, म्हणून सगळ्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या सगळ्या आदल्या रात्रीच मी आवरून ठेवून दिल्या होत्या. फुलवाती अर्ध्या सेट होऊन गेल्या होत्या, पण त्यात तूप जरा कमी होतं म्हणून मग मी तूप परत गरम केलं आणि मग जितके खाली होतं तितक्या सगळ्या फुलवातींना पूर्ण तुपांनी भरून दिलेलं होतं. सो इथे पूर्ण अशा प्रकारे आमचं डेकोरेशन कंप्लीट झालेलं होतं आणि इथे छोट्या छोट्या डिटेल्स पण ॲड केल्या होत्या, चिमण्या वगैरे. आणि तुम्हाला डेकोरेशन कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. यातल्या बऱ्याच गोष्टी मी पुण्यावरून आणलेल्या होत्या. जर तुम्हाला असं काही पाहिजे असेल तर तुम्ही भोरीआडीला जाऊन हे सगळं काही शॉपिंग करू शकता. आणि हे घरटं वगैरे मी ऑनलाईन बोलवलेलं होतं मीशोवरून. सो असं काहीतरी डेकोरेशन टर्न आउट झालं होतं. Thank you for watching आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.